गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आत्ता ना वाजता येते पहाटेचे चार आणि माझी चार वाजताच ही सकाळ सुरू झालेली आहे. इथे मी एकीकडे ना शुभसाठी उपीट रेडी करते आणि दुसरीकडे घरच्यांसाठी चहा करते, कारण आम्ही चाललेलो आहो आज शिखर शिंगणापूरला. ते आमचं कुळदैवत आहे, त्यासाठीच ही गडबड चालू आहे आमची. शुभ झाल्यावरती आम्ही पहिल्यांदाच त्याला घेऊन तिकडे चाललेलो आहोत. तर त्याआधी नाश्ता वगैरे करायचं चाललं होतं. इथे पहा, पहाटेचं एक चार सव्वा चार वाजता इतकं सुंदर वातावरण आहे. घराच्या आजूबाजूला एकदम मस्त गारवा पडलेला आहे आणि अशा मस्त थंडीमध्ये चहा पिण्याची मजा काही वेगळीच आहे. आणि उद्याच्या दिवशी आम्हाला पुन्हा पुण्याला निघायचं आहे, त्यामुळे त्याची पण तयारी करायची आहे आल्यानंतरनं. तर त्यामुळे आम्ही अगदी पहाटे पहाटेच निघायचं ठरवलं. आमचं सगळं आवरून वगैरे झालं आणि आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. एवढं सुंदर वाटत होतं ना, एवढ्या सकाळी सकाळी आम्ही बाहेर पडलो होतो. अगदी म्हणजे पहाटे हे जे गावाचं दृश्य दिसतं ना, ते खूपच छान वाटतं. आणि मस्त थंडी होती वातावरणामध्ये, काही ए सीची वगैरे गरज नव्हती. आणि प्रवास सुरू झाल्या झाल्या ना आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला. अगदी दहाच मिनटात तो ब्रेक होता आमचा माझ्या मोठ्या नंदेच्या घरी, कारण जे काही घरात थोडंफार जेवणाचं शिल्लक होतं ना, ते आम्ही त्यांच्याकडे दिलं, कारण घरामध्ये फ्रीज वगैरे नाही आहे, कारण गावच्या घरी कोणी राहत नाही. आणि ह्या पहा नंदेच्या सासूबाई आहेत, त्या येऊन शुभला भेटल्या आणि आम्ही लगेचच एक पाच ते सात मिनटातच तिथून निघालो आणि प्रवास सुरू केला, कारण आम्हाला लवकरात लवकर शिंगणापूर गाठायचं होतं. कारण जितकं लवकर जाऊ तेवढ्याच लवकर दर्शनही होईल आणि पुन्हा आम्हाला रिटर्न येता येईल, हाच प्लॅन आहे. कारण जसं मी म्हणाले तुम्हाला मगाशी, आम्हाला उद्याच पुण्यासाठीही निघायचं आहे. तर मग आल्यानंतर ना माहिती आहे ना, सगळ्या गोष्टी पॅक करणं वगैरे, पूर्ण दिवाळीची मजा वगैरे तर आता झालेलीच आहे, आता पॅकिंगला लागायचं आहे. आणि मग आम्ही इथे ना एक ब्रेक घेतला थोडं थोडा ब्रेकफास्टसाठी. लग्न झाल्यावर ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना देवदेव करण्यासाठी, त्यावेळेसही आम्ही ह्याच हॉटेलमध्ये थांबलेलो. ॲक्च्युली ह्या एरियात आहे ना आसपास कुठे असे हॉटेल्स नाही आहेत जास्त मंदिराच्या जवळ आल्यावर, आणि आम्ही आम्ही खूप लवकर निघालेलो, तर त्यामुळे काही भूक लागली नव्हती. आणि मग हे लास्ट एक हॉटेल होतं आम्हाला व्यवस्थित म्हणजे खाता येईल असं, तर त्यामुळे इथेच शुभलाही उपीट भरवलं, त्याने व्यवस्थित त्याचं उपीट खाल्लं.
आणि आम्हीही ब्रेकफास्ट वगैरे केला. छान टेस्ट आहे इथे, जे काही सिलेक्टिव्ह आयटम्स मिळतात. पावभाजी वगैरे घेतली होती पोरांनी. त्याच्यानंतर ना आम्ही कटवडा पाव असं काही काही घेतलं होतं. आणि सासूबाईंना माझ्या तिखट खायला अलाउड नाही आहे, तर त्यामुळे रस्त्यातच येताना आम्ही कराडमधून त्यांच्यासाठी नादब्रह्मची इडली घेतली होती. आणि इथे पहा, इथे एक एवढं सुंदर जास्वंदाचं झाड आहे ना, तर त्याची फुलं तोडून घेण्याचा मोह काही आम्हाला आवरला नाही. आणि नंतर ना मला आम्ही फार पुढे आल्यावरती असं हे झालं, अरे यार एखादी ना त्या झाडाची फांदी घ्यायला पाहिजे होती, कारण थोडंसं ना वेगळं म्हणजे जास्वंद होतं. मी शक्यतो असं जास्त कधी पाहिलं नव्हतं हे, तर मला असं झालं एक कटिंग घ्यायला हवं होतं त्या झाडाचं. मग मी इकडे पुण्याला आल्यावरती लावलं असतं. पण ठीक आहे, कायम मला असंच होतं, वेळ निघून गेल्यावरच गोष्टी डोक्यामध्ये येतात आणि मग नंतर ना मला चुरचूर लागत राहते त्या गोष्टीची. पण हे जे आहे ना फूल, मी इथे शोधणार कुठे ना कुठे नर्सरीमध्ये मी शोधून काढणार, कारण मला ते खूप जास्त आवडले. आणि इकडे पहा शुभची कशी त्याच्या आजीसोबत एकदम मस्ती चाललेली आहे आणि तोही वैतागला आता, म्हणजे मंदिर जवळ आला आणि त्याची चिडचिड सुरू झालेली आहे आता. फायनली आम्ही पोहोचलो शिंगणापूरला. आणि मंदिरामध्ये पहा केवढी सारी गर्दी आहे, कारण आम्ही सोमवारच्या दिवशी आलेलो आहोत इथे. हे शिखर शिंगणापूर जे आहे ना ते भोसले घराण्याचंच, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज घराण्याचं सुद्धा कुलदैवत आहे. त्यामुळे हे त्यांचं खाजगी देवस्थान म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे शिवाजी महाराजांच्या घराण्याचं. आणि आम्ही शुभला घेऊन तर गेलेलोच होतो, तर त्याच्यामुळे आम्हाला असं झालं की आता एवढी गर्दी लाईनमध्ये थांबायचं म्हटल्यावरती फारच जास्त. आणि अभिषेकची लाईन होती ती एवढी मोठी, दर्शन लाईन फास्ट होती, तर आम्हाला समजत नव्हतं काय करावं. कारण लग्न झालं त्यावेळी आम्ही आलो होतो, तर आम्ही एक दोन तास थांबलो होतो लाईनमध्ये, त्यावेळेस काही जास्त आम्हाला वाटलं नाही कारण आम्हीच होतो. पण मग इथे ज्यावेळेस पुजाऱ्यांना वगैरे विचारलं, त्यांनी सांगितलं चार ते सहा तास लागतील म्हणून. आणि शुभला घेऊन एवढा वेळ थांबणं काही पॉसिबल नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्ही एकवीसशे रुपये त्यांनी सांगितले आम्हाला, जर डायरेक्ट तुम्हाला दर्शन करायचं असेल तर. दर्शन म्हणजे तेच अभिषेकाची लाईन. आणि ही जी संपूर्ण लाईन तुम्हाला मगाशी दिसत होती ना, तीही पूर्णपणे अभिषेकाचीच लाईन आहे. सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये ना दर्शन लाईनपेक्षा अभिषेकची लाईन खूप मोठी असते. आणि आम्ही विचार केला आपण एवढ्या लांबून आलोच आहोत आणि बाळालाही घेऊन पहिल्यांदा आलेलो आहोत, तर मग अभिषेक करूनच जायचं देवाचं, कारण लग्न झाल्यावरही अभिषेक केला होता. आणि मग ठीक आहे म्हणलं एकवीसशे रुपये आहेत तर ठीक आहे असो. बऱ्याच जणांना असं वाटेल की अरे ह्या अशा दर्शनाला काही अर्थ नाही पैसे घेऊन वगैरे, पण बाळ असल्यावरती बाकीच्यासुद्धा गोष्टींचा विचार करूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या मनासारखं करता येईल असं नाही होत. काही वेळा जशी सिच्युएशन आहे त्यानुसारच आपल्याला त्यावेळी तसे निर्णय घ्यावे लागतात. तर त्यामुळे आम्ही ठरवलं की ज ठीक आहे आपण पेड तर पेड, आता दर्शन घ्यायचं आहे, एवढ्या लांब आलेलो आहोत तर. आणि आमच्या अगोदर जे लोक अभिषेक करत होते तर तेवढाच वेळ आम्हाला वेट करावं लागलं, साधारण एक दहा ते पंधरा मिनटं. आणि मग आम्ही विचार केला की ठीक आहे, एवढं चार ते पाच तास वेट करण्यापेक्षा दहा पंधरा मिनटं तर आपण करूच शकतो. तेवढा वेळ मस्तपैकी हे मंदिर निहाळत होतो आम्ही. खूप सुंदर, म्हणजे मला कधी कधी ना आपली ही मंदिरं पाहून खरंच खूप प्रश्न पडतो. आजकाल एवढी टेक्नॉलॉजी असूनसुद्धा एवढे लोक चुका करतात कामामध्ये वगैरे, पण हे त्यावेळी कसं केलं असेल माहीत नाही. आणि आमचं दर्शन वगैरे झालं, खूप छान दर्शन झालं. मला आतमधलं जास्त काही रेकॉर्डिंग करता आलं नाही कारण मोबाईलची परमिशन नाही आहे. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो. एक गुप्तलिंग आहे शिंगणापूरमध्येच आहे ते, अगदी थोडं म्हणजे दोन ते तीन किलोमीटर अंतरावरच असेल. आणि तिकडे जातानाचा हा रस्ता पहा. आणि ह्या मंदिरामध्ये ना मी तुम्हाला सांगेल एकदा तरी तुम्ही जाच, म्हणजे तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये. आम्हालाही हे माहीत नव्हतं, माझे सासरे म्हणले की त्यांनी ऐकले आणि त्या मंदिरात आपल्याला जायचंच आहे. तर आम्ही विचारत विचारत पोहोचलो त्या मंदिराच्या इथे. आणि इतकं सुंदर मंदिर आहे ना, खरंच खूप छान. तिकडे जाण्या अगोदर ना इथे ह्या आजी बसलेल्या होत्या, त्यांच्याकडून आम्ही एक देवाचं ताट घेतलं, फुलं वगैरे, पण त्याचा काहीच फायदा नाही झाला. कारण तुम्हाला सांगते इथे ना खूप जास्त माकडं आहेत आणि थोडंसंच पुढं गेल्यावरती माकडांनी आमच्या जे ताट घेतलेलं त्याच्यामधली सगळी फुलं घेतली हिसकून आणि खाऊन टाकली. ते मी रेकॉर्ड नाही करू शकले कारण सगळेजण म्हणत होते मोबाईल वगैरे हातात ठेवू नका, कारण माकडं मोबाईल पळवतात. आणि मीही घाबरून मग मोबाईल लपवून टाकला होता, म्हणलं नको उगाच ते पळवतील वगैरे. असो, पण म्हणजे तुम्ही इथे जात असाल तर थोडीशी माकडांची काळजी घ्या आणि सोबत तुम्हाला काही त्यांच्यासाठी फ्रूट्स वगैरे नेता आला तर चांगलीच गोष्ट आहे. पण हे मंदिर म्हणजे अनुभव घेण्यासारखं आहे. खूप सुंदर अगदी म्हणजे शांत वाटतं इथे आल्यानंतरनं. एवढं जास्त त्यांनी मेंटेन नाही केलेलं आहे हे, जसं शिंगणापूरचं मंदिर मेंटेन आहे. आणि इथे फारशी ना गर्दीही नव्हती, पण म्हणजे छान वाटलं इथे येऊन. आणि इथे पहा आता पाऊस वगैरे चालूच होता आतापर्यंत, तर त्याच्यामुळे इथे ना वाहता एक झरा होता, वाहतं पाणी आहे इथे. पाण्यामध्ये पाय बुडवल्यावरती इतकं छान वाटलं. जेवढा काही प्रवासाचा ताण आलेला होता ना पूर्णपणे अगदी गेला. थंड थंडगार मस्त पाणी होतं. पाय धुतले आणि देवाचं दर्शन करून घेतलं आम्ही. शुभ शुभचेही पाय धुतले. तो थोडासा घाबरत होता की हे काय आहे, काय करतात हे माझ्यासोबत, असं वेगळं काही पाहिल्यानंतर ना लहान मुलं पहिल्यांदा घाबरतातच ना, त्याच्यासाठी हा वेगळा एक्सपिरियन्स होता थोडासा. असो, पण झालं इथेही देवाचं दर्शन छान झालं, कारण मंदिरामध्ये अजिबातच गर्दी नव्हती. अगदी पुरातन काळामध्ये असतात त्याच पद्धतीचा गाभारा वगैरे होता इथे. खूप जास्त मेंटेन नाही आहे ह्याचं वाईट वाटलं मला, की एवढं सुंदर मंदिर आहे तर मेंटेन केलं पाहिजे, कारण एवढं निसर्ग लाभलेला आहे या मंदिराला. झाडी पहा काय सुरेख एकदम आहे. अगदी असं बसल्यानंतर ना ना इथून जाऊ नये असं वाटत होतं, मन एकदम प्रसन्न झालं होतं. तर तुम्ही कधीही शिंगणापूरला जर आलात ना, शिखर शिंगणापूरला, या गुप्तलिंगाच्या मंदिरामध्ये नक्की येऊन जा. फार असा रिफ्रेशिंग अनुभव अस असेल तुमच्यासाठी हा.
इकडे पण छान असं हे आमचं दर्शन वगैरे झालं. आम्ही थोडा वेळ बसलो आणि पुन्हा रिटर्न निघालो. आणि हे पहा, ही जी फुलं दिसतात ना खाली पडलेली, ती आमच्याच ताटामधली आहे. आणि तिकडे ते तुम्हाला दिसते का, ते पलीकडच्या साईडला आहे ना, हेच ते माकड होतं. आणि आता जाताना थोडीशी माझ्यामध्ये डेअरिंग आली होती, त्याच्यामुळे मी त्याचं फुटेज घ्यायचं ठरवलं. मग त्याला पुढून आणखीन लोकं येताना दिसली तर ते त्याच्या पिल्लाला उचललं आणि निघालं जोरात त्याच्याकडे पळत पळत. बारा वाजेपर्यंतच आमचं गुप्तलिंगाचं आणि शिंगणापूरचं मस्त असं दर्शन झालं होतं. आणि आमचं ठरलेल्या प्लॅननुसार ना यानंतर ना आम्हाला आमच्या घरी रिटर्न जायचं होतं. पण म्हणतात ना देवाची काहीतरी वेगळीच इच्छा होती. तर हे म्हणाले की आपण एवढ्या लवकर फ्री झालेलोच आहोत, संपूर्ण दिवस आपल्या पुढे बाकी आहे, तर मग आई पप्पांचंही असं जास्त कधी बाहेर पडणं होत नाही, तर मग चला इथून आहे ना पंढरपूर जवळच आहे, तर त्यांना आपण विठ्ठलाच्या दर्शनासाठी घेऊन जाऊयात असा विचार आला त्यांच्या मनात. सगळ्यांसोबत बोलणं झालं आणि निघाली आमची स्वारी पंढरपूरकडे. तर तिकडेही गेल्यानंतर ना छान असं विठ्ठलाचं दर्शन झालं. आम्ही मुखदर्शनच घेतलं कारण लाईन खूप जास्त होती. मग जर आम्ही दर्शन घ्यायचं ठरवलं असतं तर खूप आम्हाला वेळ झाला असता, म्हणून आम्ही मुखदर्शन घेतलं. मुखदर्शनासाठी सुद्धा आम्हाला जवळपास एक तास लागला, एवढी मोठी लाईन होती. त्यानंतर थोडासा प्रसाद वगैरे घेतला तिथल्या बाजारातून, पोरांसाठी थोडीफार खेळणी घेतली. या ठिकाणी ही खेळणीच अशी मस्त सजवून ठेवलेली असतात ना की माणसाचा मोह होतोच. आजी आजोबांनी पण शुभसाठी हे असा डमरू घेतला. डमरू नाही, ह्याला काय बरं म्हणतात, ढोलकी काहीतरी, ठीक आहे आत्ता नाही माझ्या डोक्यात येते की त्याला काय म्हणतात ते, डफली डफली येस, डफली घेतली आणि निघालो आम्ही. तर मग असं ठरलं की आपण इथेच जेवूयात कारण खूप जास्त भूक लागली होती. हायवेला हॉटेल शोधत बसण्यासाठी आमच्याकडे काही वेळ नव्हता. मग तिथेच एक वारकरी भोजनालय होतं, तिथे जेवलो आम्ही. काही थाळीच घेतली होती, काही असं फॅन्सी घेतलं नव्हतं. ठीक होतं जेवण, मला जरासं जास्त स्पायसी वाटलं, पण सध्या मी खूप कमी तिखट खाते म्हणून कदाचित असं असेल. आणि मग फायनली आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. आणि निघताना पहा या मस्त पवनचक्क्या अशा दिसल्या रोडनी. आणि आपण कितीही मोठं झालं तरी ते म्हणतात ना आपल्यातलं एक लहान बाळ जागच असतं. तर ह्या पवनचक्क्या पाहण्याचा मोह काय असा थांबवत नव्हता, तर त्याच्यामुळे मी त्या कॅप्चर केला कॅमेऱ्यामध्ये. आणि शुभचेही कपडे वगैरे चेंज केले होते कारण तो खूपच जास्त वैतागला होता आणि चिडचिड करत होता खूप. त्याला सवय नाही ॲक्च्युली एवढा वेळ प्रवासाची कंटिन्यू. फर्स्ट टाईम त्याला घेऊन आम्ही एवढा प्रवास केला असेल एकाच दिवसामध्ये.
तर त्याच्यामुळे त्याचे कपडे वगैरे चेंज केल्यावर थोडा तो फ्रेश झाला, पण किरकिरच करत होता. आणि ह्याच्यानंतर ना आम्हाला जायचं होतं ह्यांच्या मामांकडे सावंतवाडीला जेवणासाठी, कारण काल भाऊबीजेच्या दिवशी ते आले होते आमच्याकडे जेवायला. तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही उद्या चाललेच आहात देवाला, तर मग घरी येऊन स्वयंपाक वगैरे करण्यापेक्षा संध्याकाळी जेवायला आमच्याकडेच या, कारण मग शुभलाही भेटून होईल सगळ्यांचं वगैरे, असं ठरलं होतं. तर ते त्याच्यामुळे आम्ही सावंतवाडीलाच जाण्यासाठी निघालो होतो. आणि इतका सुंदर सूर्य दिसत होता ना सूर्यास्त होत असताना, म्हणजे माझं हे अगदी सूर्योदय आणि सूर्यास्त कुठेही प्रवासाला निघाल्यावरती ना हे मी कॅप्चर केल्याशिवाय राहत नाही, कारण माझं खूप असं फेवरेट असं दृश्य आहे हे आणि कॅप्चर करण्यासारखाच मोमेंट होता. कॅमेरापेक्षा जास्त प्रत्यक्ष डोळ्यांनी खूपच छान दिसत होतं. आणि आम्ही पोहोचलो साधारण एक मला असं वाटते नऊ दहा वाजले, नऊ वगैरे वाजले होते बहुतेक आम्हाला मामांकडे पोहोचण्यासाठी. मग मामींनी स्वागत वगैरे केलं शुभचं आणि त्यानंतर ना मात्र मी काही रेकॉर्ड केलं नाही, कारण शुभ खूपच जास्त चिडचिड करत होता आणि खूप रडत होता. मी पूर्ण वेळ त्याला शांत करण्यात आणि झोपण्यातच बिझी होते. चला तर मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.